हा आहे की काम 3 महिन्यापासून सुरू होतं आणि 4 दिवसाआधी बंद झालं होतं. ते का बंद झालं आणि ते का बंद करण्यात आलं हे विचारण्यासाठी आम्ही सर्वजण गेले होते. तिथे कोणत्याच प्रकारचा दबाव नंतर असा काहीच भाग नव्हता. मान्य मुख्य अधिकाऱ्यांनी कोणाच्या सांगण्यावरनं किंवा त्यांच्या स्टॉपने ते काम का बंद केलं हे विचारण्यासाठी गेलो होतो. हे विचारण्यासाठी जर सन्मान्य नगराध्यक्ष सुद्धा गेले असते तर आम्ही 28 नगरसेवक त्याच्यासोबत गेले असते, कारण की हा जनतेच्या हिताचं काम होतं सर्वात आधी. त्यानंतर अमृत योजना ही लेट का झाली याचं सर्वात मोठं कारण आहे कोरोना. कोरोनाच्या 2 वर्ष पूर्ण काम बंद राहिलं. त्यानंतर ती जी व्हॅल्यू होती कोरोना काळात जे पहिले टेंडर झालं होतं त्याची व्हॅल्यू आणि ह्या व्हॅल्यूमध्ये फार मोठा फरक पडला. जे पायपिंगचे रेट, जे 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 सर्व बांधकाम रेट हे सर्व डबल झाले, त्यामुळे त्या टायमाला 60% काम झालं. त्यानंतर परत रिटेंडर झालं. काही जेव्हा मोजमाप झालं होतं त्यावेळी शहर एवढं वाढलं नव्हतं. त्यानंतर शहर वाढलं, त्यात नवीन पाईपलाईन टाकणं ते विसरलं ते पहिल्या योजनेमध्ये. नंतर परत आम्ही त्या मोजमाप करून ज्या ज्या गल्ल्या सुटल्या होत्या, ज्या ज्या बोडी सुटल्या त्या त्या इंजिनियर लोकांकडे मोजून ते नवीन आम्ही प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव मंजुरीला गेला, त्यामुळे ते लेट झालं सर्वात आणि त्याची व्हॅल्यू त्यामुळे वाढली, कारण की प्रत्येक गोष्टीचा व्हॅल्यू रेट वाढल्यामुळे त्याची व्हॅल्यू डबल झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष ताईंना वाटेल की आमची आवश्यकता 28 लोकांची, आम्ही त्या त्या ठिकाणी नक्की येऊ, कारण की शहराच्या हितामध्ये आम्ही कधीच मागे हटणार नाही आहे. आणि आमचा विरोध त्यावेळी कोणाशी सत्तेशी होताच नाही. आमचा विरोध काम का थांबवलं जे सुरू होतं ते काम बंद होतं नाही, काम बंद होण्यासाठी फक्त 4च दिवस झाले होते. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि विरोधाचा काही विषयच नाही. शहराच्या विकासासाठी आम्ही 28 सोबत आहे. त्यांनी कधी बी आजमावं, त्यांनी एक फोन करावा आम्हाला, आम्ही सोबत येऊ त्यांच्यासाठी. जिथे त्यांना काम लागेल, जिथे त्यांना सह्या लागतील त्या कामासाठी आम्ही पहिले सांगतोय आणि आज पण सांगतोय की विरोध नाही, कामासाठी विरोध नाही, पण चुकीचं काम होऊ देणार नाही, याच्यात काही शंका नाही, एकदम क्लिअर आहे. संजय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली जे जे कामं मंजूर झालेले आहे ते सर्व कामं आम्ही परिपूर्ण करू, कोणतंच काम थांबणार नाही. आणि अजून म्हणजे पहिल्याच टप्प्यात नगरपालिकेची सत्ता येताना 8च दिवस झाले, DPDCच्या माध्यमातून जर 3 कोटी रुपये प्रभाग क्रमांक 21ला जर मान्य आमचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार जर देत असणार त्याचा अर्थ काय की त्यांच्या शहरात तुमचा तो विरोध नाही आहे. शहराच्या विकासासाठी त्यांनी 3 कोटी रुपये दिलेले. जिल्ह्यात झालेल्या जेवढ्याही नगरपालिका झालेल्या आहेत, जिंकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वात पहिले फंड येणारं भुसावळ नगरपालिकेचं कारण काय, याच्यात राजकारण नाही, हा विकास कारण आहे. या विकासकारांच्या माध्यमातूनच ते 3 कोटी रुपये आलेले आहे आणि याच्यापुढे बी 300 कोटी परत येतील. विकासासाठी संजय भाऊ सावकारे कधी मागे हटणार नाही, विकासासाठी आम्ही सोबत आहे, परंतु चुकीच्या कामाला आम्ही सोबत राहणार नाही आणि कुठे सह्या करणार नाही, एवढंच आमचं ह्या पत्रक. आणि आम्हाला वादविवादी करायचं नाही आहे, शहर शांतता घ्यायचं आहे, शहराच्या विकासाला आणि शहराच्या व्यवसायाला पुढे न्यायचं आहे, हेच आमचं उद्दिष्ट आहे.
सर, जब से इलेक्शन हुए उसके बाद से हमेशा प्रेस कॉन्फ्रेंस ली जा रही है बीजेपी पक्ष की ओर से और एनसीपी की ओर से, और उसमें सिर्फ यही आप एक दूसरे पे आरोप लगाते हुए नजर आ रहे हैं।
हाँ हाँ,
और जनता का सवाल है, जनता में चर्चा है कि काम कब होंगे, सिर्फ आप आपस में लड़ते रहेंगे या काम भी करेंगे?
तो अभी ये आज की जो पत्रकार परिषद है वही समझाने के लिए है कि आपको जहाँ पे भी लगता होगा काम के लिए तो हम 28 आपके साथ में हैं। हमारे युवराज भवन ने वही बोला, परिषद भवन ने यही बोला, 28 नगर से आप किसको पूछ लो, यहाँ पे सब बैठे यही बोलेंगे हम विकास के साथ में आपके साथ में, जहाँ गलत होगा वही विरोध है हमारा, और कहीं नहीं है।
मुळात आम्ही आंदोलन केल्यानंतर आमची कुठलीच पत्रकार परिषद घेण्याची काही इच्छा नव्हती. आम्ही पुन्हा सांगितलेलं होतं की आम्ही शिवना जाऊन भेटणार. यामध्ये त्यांच्यावर आरोप करणं किंवा प्रसिद्धी मिळवणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आताही नाही आहे आणि अगोदरही नव्हता. परंतु आता जर कोणी चुकीची भावना, चुकीची माहिती भुसावळकरांना देत असेल तर आम्हाला साहजिक आहे की आम्हाला त्याच्यावर बोलणं भाग आहे. आम्ही आमच्या स्वतःवरनं आम्हाला ह्या कोणत्याच गोष्टीमध्ये स्वारस्य नाही आहे. आम्हालाही माहिती आहे की शहरामध्ये कामं झाले पाहिजे. आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे की चांगल्या कामासाठी आम्ही सर्वजण पाठीशी आहोत, परंतु जिथं चुकीचं होईल तिथं चुकीचंच म्हणू आणि त्याला विरोधही तेवढाच करू. जर चांगल्या कामासाठी आम्ही दोन पावलं पुढे जाऊ तर जिथं चुकीचं काम होतं त्याच्यासाठी चार पावलं पुढे जाऊन जर विरोध बी करू आम्ही. हे याच्यामध्ये आम्हाला भुसावळकरांचं हित हे आमच्यासाठी प्राधान्य आहे. भुसावळकरांचं चांगलं व्हावं हेच आमची इच्छा आहे.